SSC परीक्षेची तयारी मार्कांची भरारी या ऑफरिंगविषयी अधिक माहिती आपण जाणून घेऊया. SSC परीक्षेची तयारी मार्कांची भरारी हे ऑफरिंग इयत्ता 10वीची बोर्डाची परीक्षा देण्यासाठी तयारी करत असलेल्या शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी आहे. इतकंच नव्हे तर 9वीमधून 10वीसाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा या ऑफरिंगचा खूप उपयोग होऊ शकेल. आता यात 10वीच्या परीक्षेकरता अत्यंत सोप्या आणि उपयुक्त टिप्स आपण दिलेल्या आहेत. उदाहरणार्थ, उत्तरपत्रिका कशी दिसते, कशी असते, किती पानांची असते आणि ती उत्तरपत्रिका लिहिताना काय काळजी घ्यावी, तसंच परीक्षेच्या वेळाचं प्रत्येक विषयानुसार कसं व्यवस्थापन करावं हे सुद्धा आपण सांगितलं आहे. आणि या ऑफरिंगमध्ये हे सर्व 10 विषय समाविष्ट आहेत, जसं की इंग्रजी, मराठी, हिंदी संपूर्ण, संस्कृत संपूर्ण, विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 1 आणि 2, बीजगणित, भूमिती, भूगोल, इतिहास व राज्यशास्त्र. आणि हे विषय मराठी मीडियम आणि इंग्लिश मीडियम या दोन्ही मीडियमसाठी ह्या कोर्समध्ये कव्हर करण्यात आलेले आहेत. हा कोर्स शिकताना विद्यार्थ्यांना तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतील या विविध गोष्टी शिकता येणार आहेत, जसं की परीक्षेच्या वेळाचं योग्य रीतीने व्यवस्थापन करणं, प्रत्येक विषयाच्या प्रश्नपत्रिकेचं स्वरूप यात उलगडून दाखवलेलं आहे, तसंच प्रत्येक विषयाची उत्तरपत्रिका सोडवण्याची आदर्श पद्धत देखील दाखवलेली आहे. याचाच अर्थ वेगवेगळे भाषा विषय जसं की मराठी, हिंदी, इंग्रजी आणि महत्त्वाचे काही विषय की ज्यात उत्तरपत्रिका कशी लिहावी याविषयी विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम असतो, उदाहरणार्थ अल्जेब्रा म्हणजे बीजगणित किंवा जॉमेट्री म्हणजे भूमिती, अशा उत्तरपत्रिकासुद्धा आदर्श पद्धतीने कशा सोडवाव्या हे यात सांगण्यात आलेलं आहे. तसंच विद्यार्थ्यांकडून उत्तरपत्रिका लिहिताना सामान्यतः कोणत्या प्रकारच्या चुका होतात आणि त्या आपल्या विद्यार्थ्यांना कशा टाळता येतील याविषयीसुद्धा या कोर्समध्ये मार्गदर्शन केलेलं आहे. तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल या पद्धतीने कोर्समध्ये प्रत्येक विषय हा मांडलेला आहे. बघा, प्रत्येक प्रश्नपत्रिका ही त्यातल्या प्रत्येक प्रश्नानुसार एक्सप्लेन केलेली आहे आणि त्याचबरोबरीने उत्तरपत्रिकासुद्धा कशी लिहावी हे प्रत्येक विषयाच्या प्रश्नानुसार सांगितलेलं आहे. प्रश्नपत्रिका सोडवताना तुम्ही ती तुमच्या सोयीनुसार कोणत्याही क्रमाने सोडवू शकताच आणि त्याची उत्तरं बरोबर असतील तर त्याचे मार्क्ससुद्धा तुम्हाला मिळतील. पण लक्षात घ्या, पेपर तपासणाऱ्या व्यक्तीच्या मानसिकतेचा जर विचार केलात तर जेव्हा प्रश्नपत्रिकेतील प्रश्नांप्रमाणे उत्तरपत्रिकेतील उत्तरांचा क्रम असेल तर तो पेपर तपासायला सोपं जातं. तुम्हीसुद्धा अशाच क्रमाने पेपर सोडवलात तर पेपर वेळेत आणि योग्य पद्धतीने तपासून होईल. यातच तुम्ही उपप्रश्नसुद्धा याच क्रमाने सोडवलेत तर अतिशय उत्तम. आता समजा निबंधाचा प्रश्न तुम्हाला थोडा उशिरा सोडवायचा असेल आणि अशावेळी निबंधाचा प्रश्न जर आधी येत असेल तर त्यासाठी एक ठराविक जागा सोडून आपला पुढचा प्रश्न सोडवणं योग्य ठरेल.
मग आता ही जागा सोडायची कशी? आता बघा हं, साधारणपणे प्रत्येक प्रश्न त्याच्या स्वरूपानुसार आणि त्याला मिळणाऱ्या मार्कांनुसार त्या उत्तरासाठी किती शब्द लिहावं हे अपेक्षित असतं. जसं की निबंध हा साधारण 250 ते 300 शब्दांमध्ये लिहिला जातो. मग समजा आपल्याला 250 शब्दांची जागा सोडायची आहे, त्यासाठी एका ओळीमध्ये तुम्ही साधारण किती शब्द लिहिता हे मोजून घ्या. हां, आणि अर्थात हे मोजताना सगळ्यात आधी सराव उत्तरपत्रिकेत मार्जिन आखून तुम्ही 4 ओळी लिहा आणि मग त्या मोजून घ्या. आता ह्या आकाराच्या अक्षरांमुळे 7 शब्द एकाच ओळीत बसत आहेत. जर एका ओळीत तुमचेही 7 शब्द बसत असतील तर 250 शब्दांचा निबंध लिहिण्यासाठी साधारणपणे 35 ते 36 ओळी लागतील. आता एवढ्या ओळी सोडून मग तुम्ही पुढील प्रश्न लगेच सोडवू शकता. आता तुम्ही इथे काही उत्तरपत्रिका बघत असाल ज्यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याची लिहिण्याची पद्धत, त्याचं अक्षर हे वेगळं वेगळं आहे आणि त्यामुळे ओळीतील शब्दसंख्यासुद्धा वेगळी आहे. यानुसार प्रत्येक विद्यार्थ्याला किती ओळी लागतील हेही तुम्हाला इथे दिसेल. तुम्हाला लक्षात आलं असेल की अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या टिप्स ह्या कोर्समध्ये समाविष्ट केलेल्या आहेत. काही अजून टिप्स बघूया. मराठी विषयाच्या परीक्षेची तयारी करताना ह्यातला एक महत्त्वाचा भाग आपण लक्षात घेऊया, तो म्हणजे प्रश्नपत्रिकेचं स्वरूप. स्वरूप म्हणजे काय, तर त्यात किती प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्नाला किती मार्क असतात, असे काही मुद्दे आपण बघूयात बरं का. आता तुम्हाला स्क्रीनवर ही जी कृतीपत्रिका म्हणजे प्रश्नपत्रिका दिसतीये तशा पद्धतीची प्रश्नपत्रिका तुम्हाला मिळत असते. ही साधारण छापील 17 पानांची असते आणि ही प्रश्नपत्रिका मिळाल्यावरती सगळ्यात पहिल्यांदा सगळी पानं व्यवस्थित आहेत ना, म्हणजे प्रिंट नीट आहे ना, ती सुस्पष्ट वाचता येत आहे ना, याची तुम्ही खात्री करून घ्या. त्यात जर काही चूक असेल तर प्रश्नपत्रिका पण बदलून घेतली पाहिजे हं. आणि आता प्रश्नपत्रिका बरोबर असल्याची खात्री झाली की त्यावरती तुमचा सीट नंबर लिहून घ्यायला अजिबात विसरू नका. आणि त्याचबरोबरीने लक्षात ठेवा, प्रश्नपत्रिकेवर या सीट क्रमांकाव्यतिरिक्त कुठलाही इतर मजकूर लिहू नये. चौथी सूचना अतिशय महत्त्वाची आहे, जी लक्षात ठेवा हं. प्रत्येक बहुपर्यायी प्रश्नाच्या उत्तराचं मूल्यमापन हे केवळ प्रथम प्रयत्नातला पर्याय ग्राह्य धरूनच केलं जाईल आणि त्यालाच मार्क दिले जातील. म्हणजेच उदाहरणार्थ प्रश्न क्रमांक 1A मध्ये तुम्ही एक पर्याय निवडलात आणि तो लिहिलात, मग तो खोडून जर दुसरा लिहिलात तर तो दुसरा पर्याय बरोबर जरी असेल तरी तो ग्राह्य धरला जाणार नाही. दिलेल्या माहितीवरून तुम्हाला क्रमिकेचं पहिलं पद काढायचं आहे. उत्तर लिहिताना is equal to, therefore किंवा because यासारख्या चिन्हांचा योग्य ठिकाणी योग्य उपयोग करा. जिथे जिथे आवश्यक असेल तिथे तिथे स्टेप्समध्ये किंवा आकृतीमध्ये अगदी नीट बघा, एककसुद्धा लिहिलेत म्हणजे युनिटसुद्धा लिहिलेत. हा रिपोर्ट आहे, म्हणजेच घडून गेलेल्या घटनेचा हा वृत्तांत आहे. म्हणूनच ह्या विद्यार्थ्याने बघा हा रिपोर्ट लिहिताना सगळीकडे भूतकाळाचा वापर केला.
आता याचबरोबरीने जशा ह्या टिप्स विद्यार्थ्यांना मिळतील त्याचबरोबरीने उत्तरपत्रिका लिहिताना इतर विद्यार्थ्यांनी काय प्रकारच्या चुका केलेल्या आहेत किंवा ते करू शकतात आणि त्या आपण कशा टाळायच्या ह्याचं एक छोटंसं ॲनालिसिससुद्धा आपल्या विद्यार्थ्यांना प्रत्येक विषयासाठी मिळणार आहे. उदाहरणार्थ,
चला आता जाऊया प्रश्न 2 अ कडे. कृतीवर आधारित सर्व प्रश्नांमध्ये या विद्यार्थ्यांनी उत्तराभोवती चौकटच काढलेली नाहीये, त्यामुळे नक्की उत्तर कोणतं आहे हे पटकन समजून येत नाही. लक्षात ठेवा की कृतीवर आधारित प्रश्नांमध्ये तुम्हाला रिकाम्या चौकटीत योग्य ती उत्तरं लिहायची असतात.
याचबरोबरीने असंच कंटेंट हे आपल्या इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आपण तयार करतोय.
Now, let's see the third question. In this question, you had to solve some activity-based questions and some sub-questions. You can see on the screen how we should solve these questions. The answers to activity-based questions are written inside boxes, as you can see. Now, you can see that the number of the sub-question to be solved has been written and the answer has been provided. A proper gap is maintained between the two answers, approximately 1 or 2 lines. After each answer, a line is drawn with a pencil. Also, important points or equations in the answer are underlined. Proper symbols such as since and therefore have been used where needed. All the steps have been written systematically in the answers. If all the answers are written in this manner, you will definitely get full marks for this question.
याचबरोबरीने विद्यार्थ्यांना प्रत्येक विषयाच्या टिप्स घेता घेता काही तुलनात्मक प्रश्नसुद्धा सोडवता येणार आहेत, ज्यातनं त्यांचं ह्या विषयाचं अंडरस्टँडिंग हे जास्त चांगल्या पद्धतीने घडेल. उदाहरणार्थ आत्ता तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल की जोड्या लावा हा प्रश्न कुठल्या पद्धतीने सोडवणं अपेक्षित आहे आणि त्यासाठी विद्यार्थ्याला 4 पर्याय दिलेले आहेत. आता हे पूर्ण 4 पर्याय पाहून विद्यार्थ्यांनी प्रश्नाचं योग्य उत्तर निवडायचं आहे. याचबरोबरीने भूगोलासारख्या विषयांमध्ये नकाशातले घटक दाखवताना कशा पद्धतीने दाखवले पाहिजेत अशा पद्धतीचा हा प्रश्न आहे, ज्यात तुम्हाला लक्षात येईल की जसं आपण टिप्समध्ये सांगितलं आहे त्याप्रमाणे त्या विद्यार्थ्याने नकाशा देखील भरला आहे आणि सूचीसुद्धा दिलेली आहे आणि म्हणून विद्यार्थ्याने निवडताना तो पर्याय निवडला आहे. याचबरोबरीने एका पूर्ण उत्तरपत्रिकेतल्या चुका शोधणं अशा पद्धतीचे एक्झरसाईजसुद्धा आपण आपल्या विद्यार्थ्यांसाठी या कोर्समध्ये देतोय.
यात बघा, तुम्हाला लक्षात येईल फॉर्मॅटिंगच्या चुका ओळखण्यासाठी एक एक पान हा एक एक प्रश्न आहे. बघा, विद्यार्थ्याने आधी ते पान नीट पाहून घेतलं आणि ह्याच्यात काही चुका फॉर्मॅटिंगच्या दृष्टीने झालेल्या दिसत आहेत, त्या विद्यार्थ्यांनी आता इथे ओळखायच्या आहेत. जसं की मुख्य प्रश्न हा नवीन पानावरच्या प्रश्नाच्या चौकटीत लिहिलेला नाही आहे, याचबरोबरीने उत्तरपत्रिकेत प्रश्न लिहिला आहे. अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनी योग्य ते पर्याय निवडत सर्व प्रश्न पुढे पुढे सोडवत गेल्यास अशा पद्धतीने ही एक्झाम संपेल. आणि या एक्झामचा नंतर प्रत्येक विद्यार्थ्याला हा असा एक रिपोर्टसुद्धा मिळू शकेल की ज्यात प्रश्नाच्या स्वरूपात जे उत्तरपत्रिकेचं पान दाखवलं होतं ते पाहता येईल आणि त्याच्यात विद्यार्थ्याने कुठले पर्याय हे उत्तर म्हणून निवडले होते आणि त्याच्याऐवजी जर ते चुकले असतील तर योग्य उत्तर काय हे सुद्धा इथे सांगितले जाईल, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या फॉर्मॅटिंग विषयातल्या चुका टाळाव्या आणि त्यांचा या बाबतीतला अभ्यास हा अगदी पक्का व्हावा या दृष्टीने ह्या सगळ्या एक्झरसाइजेसचा त्यांना खूप उपयोग होईल. तर अशा रीतीने या ऑफरिंगमध्ये एकूण 10 विषय समाविष्ट आहेत आणि कोर्सचा कालावधी प्रत्येक मीडियमसाठी हा 600 मिनटं अर्थात 10 तास आहे. आणि ह्याचं डिव्हिजन पुढीलप्रमाणे आहे. यात इन्फॉर्म कंटेंट म्हणजे टिप्सचे व्हिडिओज हे साधारण 300 मिनिटांचे आहेत, तर 300 मिनिटांमध्ये वेगवेगळे MCQs आणि उत्तरपत्रिकेतील चुका ओळखणे ज्याचे रिपोर्ट जनरेट होतील. या ऑफरिंगमधून खूप ॲडमिशन तुम्हाला मिळाव्यात अशी माझी तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.